श्री जांबमुनी मोची समाज लष्कर अध्यक्ष माननीय करेप्पा अण्णा जंगम मित्र परिवार, सोलापूर महानगरपालिका राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम सिव्हिल नागरी आरोग्य केंद्र सोमपाच्या वतीनं आमदार देवेंद्र दादा कोठे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व रोग निदान शिबिर व मोफत औषधोपचार शिबिर कार्यक्रम 8 सप्टेंबर 2025 रोजी लष्कर विभाग समाज अध्यक्ष करेप्पा जंगम यांच्या अध्यक्षतेखाली सिव्हिल नागरी आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू YH यांच्या मार्गदर्शनाखाली श्री जांबमुनी मोची समाज शहर व जिल्हाध्यक्ष तथा सोमपा माजी सभागृह नेते देवेंद्र भंडारे, माजी स्थायी समिती सभापती सिद्धराम अटेलूरू यांच्या विशेष उपस्थितीत श्री जांबमुनी चौक समाज ऑफिस लष्कर सोलापूर येथे 116 रुग्णांची आरोग्य तपासणी करून मोफत औषधोपचार दिले आहे. गरजू रुग्णांना सोलापूर महानगरपालिकेच्या दवाखान्यात क्ष किरण परीक्षण, लघवी, रक्त इतर तपासणी मोफत करण्यात येईल. गरजू रुग्णांचे मलेरिया व डेंग्यूचे तपासणी ही मोफत करण्याचे नियोजन केले होते. या शिबिरात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लोलू सदर रुग्ण तपासणी करून समुपदेशन व दैनंदिन व सल्ला दिले आहे. सदर शिबिरात मिश्रक शंकर मंदोलू, कर्मचारी जमेलू व सिव्हिल नागरिक आरोग्य केंद्राचे सर्व आशा कर्मचारी विशेष परिश्रम केले आहे. शिबिर यशस्वी करण्यासाठी देवेंद्र दादा कोठे मित्र परिवारातील अशोक सायबोळू, आनंद पल्लोलू, लिंगराज पल्लोलू, सिद्धराम मैत्रे, जॉन जंगम, व्यंकटेश अन्मा पावोलू, रवी बोलेदुलू, परशुराम वाघमारे, तमावेटे, लक्ष्मण भंडारे, येसप्पा जंगम, चिन्नप्पा भंडारे, शिवलिंग भंडारे, अनिल भंडारे, बालाजी दिवेकर, रवी जंगम आदींनी विशेष परिश्रम घेतले.
माननीय आमदार देवेंद्रदादा कोठे हे सर्वसामान्य गरीब लोकांच्या सेवेसाठी गेले 6 महिन्यापासून प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी या विभागातील या परिसरामधील सर्वसामान्य गरीब जनतेला आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगली सेवा मिळाली पाहिजे या भावनेतून हे शिबिर आयोजित केलेलं आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रतिसाद या शिबिराला मिळत आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नागरिकांची या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्या या शिबिरानिमित्त सर्व समाजाच्या वतीनं सन्माननीय आमदार देवेंद्र दादा कोठे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे
समाजाच्या वतीने, समाज म्हणजे खरे पाहिजे मित्र परिवाराच्या वतीने हे आपलं आरोग्य शिबिर कार्यक्रम घेतला. त्यास आपले डॉक्टरांचा मोफत भरपूर आपल्याला सहकार्य लाभल्याबद्दल मी त्यांचंसुद्धा अभिनंदन करतो. एवढं बोलून माझं
या लष्कर भागामध्ये अनेक लोकांनी या सर्व रोग निदान शिबिराचा आणि मोफत औषध उपचाराचा हे आज आमदार देवेंद्रजी कोठे यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ हा शिबिर आयोजित केलेला आहे. त्याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्याबद्दल सिव्हिल नागरी आरोग्य केंद्राच्या वतीने अध्यक्ष सन्मान्य करपजी जंगम, शहर जिल्ह्याचे अध्यक्ष भंडारेजी यांच्या सर्वांचे मी सिव्हिल नागरी आरोग्य केंद्राच्या वतीने आभार मानतो.